एक महत्त्वाची अपडेट, छत्रपती संभाजीनगरमध्ये सायबर फसवणूक करणाऱ्या कॉल सेंटरवरती पोलिसांनी छापा टाकलाय. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी या ठिकाणी छापा टाकलाय. पोलीस उपायुक्त Prashant Swami, पोलीस उपायुक्त Pankaj Atulkar यांनी पथकासह या कॉल सेंटरवर धाड टाकली. सध्या पथक आतमध्ये असून चौकशी सुरू आहे. कॉल सेंटरमधील सगळ्यांचा तपास केला जातोय. 100हून अधिक महिला या कॉल सेंटरवरती कार्यरत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मध्यरात्रीपासून पोलीस या ठिकाणी चौकशी करतायत. कृष्णा केंडे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. कृष्णा.
छत्रपती संभाजीनगरच्या IT centre जो भाग आहे, जो गरवारे स्टेडियमच्या जवळ आहे, त्या ठिकाणी एक बनावट कॉल सेंटर सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती आणि त्यानुसार पोलिसांनी हा छापा त्या ठिकाणी टाकलेला आहे. या ठिकाणाहून आपण टॅक्स भरलेला नाही, त्यामुळे तो टॅक्स भरा आणि इतर जे सायबर फसवणूक केली जात होती किंवा जी केली जाते त्या प्रकारचे कॉल सेंटर असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी 100 पेक्षा अधिक पोलीस यांनी एकत्र येऊन हा छापा टाकलेला आहे. त्या कॉल सेंटरच्या भागामध्ये नागरिकांना जाण्यास मज्जाव करण्यात आलाय. 2 DCP अनेक पोलीस अधिकारी या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतायत. 100 पेक्षा अधिक महिला या कॉल सेंटरमध्ये काम करत असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यामुळे नेमकं कशा पद्धतीने कॉल सेंटर चालत होतं, काय काय या कॉल सेंटरमध्ये केलं जात होतं, कशा प्रकारची सायबर फसवणूक केली जात होती, या सगळ्यांचा तपास केला जातोय आणि काही वेळातच पोलिसांकडनं या सगळ्या संदर्भात अधिक स्पष्टता देखील करण्यात येईल. प्रज्ञा.
कृष्णा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट जाणून घेत राहू.